शेतकरी मित्रांनो, आंबा बागेतील मोहराबद्दल या अगोदर आपण काही व्हिडिओमध्ये बोललो आणि काही ठिकाणी मोहर उगवायला सुरुवात झालेली आहे आणि नेमकं मागच्या फवारण्यामध्ये आपल्याला काय फायदा झाला किंवा नाही, नेमकं कोणत्या औषधापासून, जसं आपण कल्टारचा सुद्धा स्प्रे केलेला आहे, या वेळेला वापसा नसल्यामुळं आणि पाऊस अधिक असल्यामुळं खताचा असेल किंवा कल्टारचा असेल, हे सर्वच शेतकऱ्यांचं नियोजन यावर्षी विस्कळीत झालेलं आहे. परंतु कल्टारच्या फवारणीचा काही फायदा आपल्याला झाला आहे का किंवा 05234चा किती टक्के फायदा झाला आहे आणि नेमकी आता एखादी फवारणी करावी की नाही आणि मोहर येणार का नाही, यावर थोडक्यात आपण बोलूयात. चला तुम्हाला चालता चालता बागेमधली परिस्थिती या ठिकाणी दाखवतो. आता इकडं बाजूला तुम्हाला <clears throat> कुठं काही पालवी वगैरे आलेली दिसत नाही, परंतु इकडल्या काही झाडांना अजूनही पालवी येताना दिसते. तर अशा वेळी आपण नेमकं काय केलं पाहिजे, तर पुढच्या काही झाडांपर्यंत आपल्याला त्यासाठी जावं लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जरी नत्र झाडाला देत नसलो तरी मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हवेमध्ये असलेला नायट्रोजन तो NO2मध्ये कन्वर्ट करून द्यायचं काम हे रायझोबियम नावाचे जीवाणू या जमिनीमध्ये असणारे करत असतात, जे आपल्या मित्रकिडी आहेत. आणि पाऊस झाल्यामुळे त्या सक्रिय झाल्या आणि आपल्या झाडांना खूप मोठ्या प्रमाणावर नत्र मिळतं आहे. त्यामुळंच आपल्या झाडांना जी आहे ती पालवी येते आहे. म्हणजे जो काही पाऊस काळ आहे तो एक महिना वाढल्यामुळे हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम बागेमध्ये निर्माण झालेला आहे. आणि कल्टारमुळं कुठं काही फायदा झाला का, तर मी म्हणेल अजिबात नाही. कल्टारच्या फवारणीतून आपल्याला काही विशेष फायदा या ठिकाणी दिसत नाही. आणि त्यावर आता नेमकं काय एखादी फवारणी करायची किंवा नाही, कारण बाजारामध्ये उद्या काय रेट मिळणार आहे, आंबा बाग किती फुटणार आहे यावर अजूनही शाश्वती नाही आहे. त्यामुळं आपला खर्च खूप वाढतो आहे. माझा फवारण्यावरती आणि औषधावरती खूप कमी खर्च असतो, परंतु या वर्षाची वेळच तशी आलेली आहे शेतकरी बांधवावर, त्यामुळं त्याला पर्याय नाही आहे. इथं तुम्हाला <clears throat> मोर येताना दिसतो आहे. तर ज्या झाडांना पालवी फुटली नाही त्या झाडांना मोहर यायला आता सुरुवात झालेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला अजूनही पालवी येताना दिसते आहे. तर मित्रांनो, पुढच्या वेळेला आपल्याला कल्टार जे आहे ते फक्त जमिनीमधून द्यायचं आहे, फवारणीतून फारसा उपयोग त्याचा होणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांनी आता फवारणी म्हणजे दोन फवारण्या केल्या असतील, 05234 असेल, त्यानंतर त्यासोबत बुरशीनाशक असेल, बाविस्टीन असो, कुठलंही तुम्ही बुरशीनाशक घेतलं असेल आणि <clears throat> त्यामध्ये कल्टारसुद्धा फवारलेला आहे, त्यामध्ये कीटकनाशक घेतलेलं असेल, हमला, सायफरमेथ्रिन, इमॅमॅक्टिन, काय जे XYZ. शेतकरी मित्रांनो, आलेली पालवी तुम्हाला माहीत आहे, परिपक्व जर लवकर झाली तर आपल्याला मोर फुटण्यास जो आहे मदत होत असते. आणि या झाडासाठी आपण जी काही ही नवीन पालवी येते आहे तिची नेमकी वाढ थांबवून परिपक्व करण्यासाठी लिवोसिल या ठिकाणी आपल्या शेवटच्या फवारणीतून एक शेवटचा प्रयत्न या ठिकाणी करू शकता. मी सुद्धा लिवोसिल घेणार आहे आणि ही पालवी लवकरात लवकर परिपक्व होऊन हिची जी काही फांद्यांची वाढ आहे, म्हणजे नवीन ज्या काही फांद्या आल्यात ह्या न वाढता जाग्यावरती परिपक्व व्हाव्यात, त्याची वाढ थांबवण्यासाठी आपल्याला लिवोसिल घेऊन या, म्हणजे एक फवारणी करायची. ज्यांनी बुरशीनाशक कीटकनाशक मागच्या फवारण्यामध्ये मारलेले आहेत त्यांनी आता बुरशीनाशक घेण्याची गरज नाही, कारण थंडी खूप असल्यामुळे आता बुरशीचा काही प्रभाव झाडावरती तुम्हाला दिसणार नाही. डिंक्या रोग जर असेल तर तुम्ही बुरशीनाशकाचा वापर या ठिकाणी काही ठिकाणी करू शकता. बघा तुम्ही इकडल्या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर पालवी आली होती आणि ती परिपक्व होताना तुम्हाला दिसते आहे. शेतकरी मित्रांनो, मी आता शेवटची फवारणी घेणार आहे लिओसिल प्लस 0.34. बाकी याच्या व्यतिरिक्त कुठलंही फवारणी घेणार नाही आहे. आणि एखादं साधं कीटकनाशक जर किडीचा प्रभाव असेल, कारण नवीन जी पालवी येते त्याच्यावर रस शोषक किडे असतील किंवा आपली आळी असेल ही त्याला खात असते, त्यामुळं त्याचं रक्षण करणं आपल्याला गरजेचं आहे. मी सांगतो तुम्हाला, जास्तीत जास्त 10 दिवसामध्ये पालवी परिपक्व होते, त्यानंतर त्याला काही खात नाही, थोडासा रफनेस त्या पानामध्ये आल्यानंतर. तर हीच माहिती तुम्हाला द्यायची होती. आणि रब्बी पिकाबद्दल सांगायचं झालं तर तुम्ही रब्बी पिकामध्ये म्हणजे <clears throat> आज 13 नोव्हेंबर तारीख आहे, जर तुमच्या आत्ता शेतं तयार असतील तर हरभरा पिकाची पेरणी करा, अन्यथा आणखी 15 दिवस वापसा येत नसेल अशी परिस्थिती जर असेल तर हरभरा पीक आपण कमी प्रमाणात टाका, कारण हरभरा पिकाला महत्त्वाची थंडी गरजेची असते. आणि जसं तुम्हाला माहीत आहे हरभरा पिकाला साधारण 3.5-4 महिन्याचा वेळ लागतो. आणि जर आपले हरभरा जो आहे तो माल धरल्यानंतर म्हणजे घाटेगिटे सगळे धरेल, परंतु जर शेवटच्या 15 दिवसामध्ये त्याला जर ऊन खूप तापलं तर त्या हरभऱ्याला निश्चित फटका बसतो, हे शेतकरी बांधवांना माहीत आहे. शेतकरी मित्रांनो, थंडी वाढली तर हरभरा निश्चित चांगला येईल, शेवटी निसर्ग आहे. परंतु आपण जी काही पिकं आज पेरतो आहे ती आपण <clears throat> म्हणजे कसं आहे, काही प्रमाणात गहू असेल, काही प्रमाणात हरभरा असेल, काही प्रमाणात ज्वारी असेल, चिया असेल, राजमा असेल, असं आपण या पिकांचं जे आहे ते वेगवेगळ्या प्रमाणात नियोजन जर केलं, म्हणजे 2 एकर हे 2 एकर ते, अशा पद्धतीत जर आपण त्याला पेरलं तर निश्चितच आपल्याला त्याचा फायदा होईल. आणि ज्यांच्याकडे अत्यल्प शेती आहे त्याबद्दल काही पर्याय नाही, कारण अर्धा एकर 1 एकर तर शेतकरी पेरू शकत नाही. एवढीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये द्यायची होती. आणि निश्चितच आपण लिओसिलचा स्प्रे केल्यानंतर या बागेमध्ये नेमका काय फरक पडतो, सगळी झाडं किती फुटतात, यासाठी एक अनुभवाचं वर्ष आपल्यासाठी असणार आहे. तर निश्चित पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. एक महत्त्वाची माहिती राहिली, कुठल्याही व्हिडिओमध्ये डोस म्हणजे जो काय औषधाचा डोस आहे की तुम्ही प्रति ml किती घ्या, प्रति एकर किती घ्या असं का सांगत नाही, तर तुमचा झाडांचा जो व्यास आहे त्या म्हणजे झाडं किती मोठी आहेत लहान आहेत त्यावर तुम्ही दुकानदाराला विचारा की आपण त्या बागेमध्ये तुमच्या झाडांच्या वयानुसार, समजा माझ्या जी काही बागेची वय आहे ती 5 ते 6 वर्षाची आहे, तुमची 10 वर्षाची असेल तर त्यामध्ये औषधाचा जो काही प्रमाण आहे ते जास्त लागणार आहे. आणि आपली प्रत्येकाची फवारण्याची पद्धत वेगळी आहे, पंपाची पद्धत वेगळी आहे. काही लहान ज्या काही बागा आहेत 1-1 2-2 वर्षाच्या त्यामध्ये पेट्रोल पंपाने फवारणी केली जाते, तर अशा ठिकाणी औषधाचा डोस कमी होतो. आणि ज्या ठिकाणी आपण STP पंपाने फवारणी करतो अशा ठिकाणी आपल्याला पाणी जास्त वापरावं लागते. तर ह्या सगळ्या काही गोष्टी आपण आपल्या दुकानदारांना औषधाचा डोस निश्चित विचारा. आणि त्यानंतर काही बागेमध्ये जर डिंक्या रोगाचा प्रभाव जास्त असेल तर आपण आर्मिस्टार आपल्या फवारणीमध्ये घेऊ शकता. बाकी चला, धन्यवाद, भेटू, धन्यवाद, जय महाराष्ट्र. मी पंजाब बचाटे पाटील आपली विदा घेतो.